मोडनिंबच्या नटरंग कला केंद्रामधून आपण आत्ता सध्या अकलूजला येऊ घातलेल्या लावणी स्पर्धेच्या निमित्तानं पार्टी कलाकारांशी संवाद साधतोय आणि कशा पद्धतीनं त्यांची रिहर्सल सुरू आहे त्याचा आपण आढावा घेतोय. आता सध्या आपल्यासोबत नंदा उमा इस्लामकर असणार आहेत. खरं तर यांची ओळख करून द्यायची गरज नाही, उभ्या महाराष्ट्राला यांची ओळख आहे, तीही अकलूजच्या लावणी स्पर्धेतूनच यांची ओळख निर्माण झालेली आहे. अनेक वेळा त्यांनी अकलूजच्या लावणी स्पर्धेमध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. अनेक वेळा पारितोषिकंसुद्धा त्यांनी जिंकलेले आहेत. आणि त्याचबरोबर यावर्षीची स्पर्धा कशी असणार आहे आणि कशा पद्धतीनं त्या तयारी करतायत या बाबतीत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नंदा उमा इस्लामपूरकर असणार आहेत. काय सांगाल पाठीमागच्या स्पर्धेचा अनुभव? गेली 25 वर्ष स्पर्धा सुरू होती, आता बंद पडली, परत मोहिते पाटलांनी ही स्पर्धा सुरू केली, कसं पाहता याच्याकडे तुम्ही?
25 वर्षापूर्वी कसं होतं की थोडे आयटम होते, 4 लावण्या एक गवळण.
बर. हं, हं, हं,
आता आयटम थोडे वाढवल्यात 3-4, त्याच्यामुळं एक तासाच्या पुढं कार्यक्रम होतो.
हं,
त्याच्यामुळे ह्या टायमाला लई मेहनत पहिल्यापेक्षा घ्यावं लागते.
हं, हं. हे आता तुम्ही कशा पद्धतीनं सराव करताय, किती तास सराव करताय आणि तुमच्या पार्टीत कलाकार किती आहेत?
आता आमच्या पार्टीत बघा, आम्ही सगळे लेडीज आहे 10 आणि एक साथीदार 4, 4 ना 4-5, म्हणजे आम्ही असे 14-16 जण आहे, 15-16 जण आहे.
हं, हं, हं. बर बर. हं.
तर सकाळचे थंडीमुळं उशीर जरा उठतो, त्याच्यामुळं पहिली रेसलच आमची 1-1:30ला सुरू होती आणि त्याला 4-5 वाजतात, 6 वाजतात.
बर बर.
जेवणाचे काही हीच नाही, भानगडच नाही.
म्हणजे आता तहान भूक सगळं विसरून आता फक्त टार्गेट तुमची akluj लावणी स्पर्धाच आहे असं थोडक्यात म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही.
विसरून हो हो.
पण आता यावर्षी जी जे आहेत ना बक्षिसं, ती प्रचंड मोठ्या प्रमाणात ठेवलेत, कसं बघता याच्याकडे तुम्ही आता?
बक्षिस म्हणजे बक्षिसासाठी नाही जायचं आपण.
बर बर हां.
आपली पार्टी कशी तिथं चांगली होती तेवढ्या म्हणजे तेवढ्या ह्या ह्या काय 30-40 पार्ट्यातनी आपली पार्टी कशी उठून दिसते ह्याच्याकडे आमचं लक्ष आहे.
बर. बर. आता गेल्या 25 वर्षाचा आपण जर तुमचा सहभाग लावणी स्पर्धेतला बघितला, akluj च्या लावणी स्पर्धेतला, तर तुम्ही अनेक वेळा दुसऱ्या क्रमांकापर्यंत.
हो. 10 वर्षे दुसरा क्रमांक, 10 वर्षे दुसऱ्या क्रमांकावर पार्टी, परत 2 वेळा तिसरा नंबर आला.
बर.
पहिला कधी काही तर आपलं चुकलं असेल त्याच्यामुळे नाही आला असेल.
हां. मग आता ह्या वर्षी आहे का पहिल्याची तयारी करायची जिद्द?
जिद्द असणारच की, आहेच की, जिद्दीनच चाललोय ना.
हां. बर
पहिला नंबर येऊ किंवा दुसरा, पण जिद्दीनच चाललोय आम्ही.
बर. म्हणजे आता सध्या तुम्ही 8 ते 10 तास
पण अपेक्षा आहे की पहिला यावा नंबर.
या वर्षी प्रयत्न तुम्ही करताय निश्चितपणाने.
प्रयत्न प्रत्येक वर्षी चालूच आहे.
बर. पण वेगळा प्रयत्न, आणखी ज्यादा प्रयत्न तुम्ही करताय म्हणायचे.
पण आता आता कसं आहे, काही काही गोष्टी बोलायच्या नाहीत, पण ज्याच्या त्याच्या परीने आपण करतच असतो. थोडं आपलं काहीतरी चुकलं असेल असं मला वाटतं, त्याच्यामुळे पहिला दिलं.
बर. मग ते आता ती चूक सुधारून आता निश्चितपणाने.
चूक सुधारून पार्टी ही चांगलीच होत असते आणि सगळ्यापेक्षा वेगळीच पार्टी असते आमची इस्लामपूरकर.
तर आपण इस्लामपूरकर पार्टीशी संवाद साधतोय. अनेक वेळा मी सांगितलं की यांची नव्यानं ओळख करून द्यायची गरज नाही. आता यांनी akluj च्या लावणी स्पर्धा महोत्सवातील किंवा स्पर्धेतील यश सांगितले, पण नेमकं आपल्याला ज्यावेळेस लावणी स्पर्धेमध्ये क्रमांक मिळवतो त्याची वाहवा होते राज्यभर, परंतु त्यासाठी नेमक्या अडचणी काय येतात, कशा पद्धतीनं सराव करावा लागतो, ढोलकीपट्टूची साथ मिळते का नाही, पेटी आणि तबलावाल्याची साथ कशा पद्धतीनं, आणि गायक, आणि आता सध्या कोरिओग्राफरचा प्रचंड मोठा प्रश्न किंवा समस्या तुमच्या समोर आहे, कशा पद्धतीने तुम्ही पाहताय?
मी नंदा इस्लामपूरकर, नमस्कार.
हम्म,
आता इतकी आपदा व्हायला लागली आहे की पूर्वीचे कलाकार फार जाणकार होते, त्यांनी आम्हाला धडे दिले, इथपर्यंत आलो आम्ही.
हम्म, हम्म,
पण आता नवीन जी पिढी आहे ती पुड्या खाण्यात, दारू पिण्यात, व्यसनाच्या आहारी आहे नवीन पिढी.
हम्म, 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 हम्म,
आणि थोडेच कलाकार आहेत. आता एक तबलजी ढोलकीवाला 4-4 6-6 पार्ट्या घेतो, त्याचा बी जीव आहे.
हम्म,
या गावाला जा, त्या गावाला जा, परत आम्ही त्याची वाट बघत बसू, अशी लय आपदा चालली आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यात टाईम जायला लागले, सगळ्यांचाच जायला लागले, सगळ्या थिएटरला.
बर. हम्म. आता आपण मगाशी चर्चा करताना तुम्ही म्हणत होता की आमचं जनरेशन म्हणजे आमची पिढी जी आहे त्यानंतर आता येणाऱ्या पिढीला अनेक अडचणी आहेत. आपण बाकीच्या
आता कसं आहे, आमच्या तमासवाल्यांना असे ही केली, अट केली आहे की 18 वर्षानंतरच मुलगी आली पाहिजे.
हम्म, हम्म,
आता 18 ही शाळाच आहे आमची.
हम्म, बर.
शिकवणे म्हणजे शाळाच, आम्हीच मास्तर आहे इथले.
हम्म, हम्म, हम्म.
मग आता त्या 18 वर्षाच्या मुलीला इथं आणली की ती लाजरी बुजरी होती, तिला नकोच वाटते हे.
हम्म. हम्म, हम्म.
मग आता ती शिकायची कशी?
हम्म.
तिला लहानपणापासून इथं धडे दिले तरच शिकणार ना ती.
हम्म, हम्म.
तशी मोठी झाल्यावर शिकत नाही. एकदम आता 18 वर्षाची मुलगी पहिलीत नेऊन बसवली तर ती शिकल का पहिली शाळा?
हम्म. हम्म.
तसं आहे हो हे.
बरं, आता मध्यंतरी गॅप पडला होता. अकलूजचं लावणी स्पर्धा जी आहे ती राज्यात गाजलेली आहे नेहमीच, त्यात तुम्ही अनेक वेळा बक्षिसं मिळवलेली आहेत. मध्यंतरी खंड पडला होता, कसं काय भावना काय होते त्यावेळेस? आता ही स्पर्धा बंद झाली, काय वाटत होतं?
मध्यंतर खंड पडला का नाही त्या वेळेला डोकं बिघडून जायला असली लोक गाणी सांगायला लागले.
हम्म. बर बर.
काय ते आमदार झाल्यासारखं वाटतंय, काय अर्ध्या रात्री सोडून जाऊ नका, हे आमचं काम नव्हती गाणी म्हणायची.
हम्म. बर.
काय ह्या ज्या अकलूजला एका पार्टीत 6 लावण्या तयार, मग अशा किती 40 पार्टीतल्या किती लावण्या झाल्या?
हम्म. या 200-250 लावण्यात.
नवीन तयार झाली.
250 लावण्या तयार होतात वर्षाला.
हां, बापरे. हां.
त्या 4 वर्ष बंद झाल्या आणि मग हे गाणे पिक्चर चालू झाली,
हम्म. हम्म. म्हणजे 4 वर्षात तब्बल 1000 लावण्या ज्या नवीन निर्माण होणार होत्या त्या बंद पडल्या, म्हणजे त्या झाल्याच नाही.
खंड पडला. हा,
ही मोठी तुमची खंत आहे म्हणायचं.
आणि इतके त्यांचे उपकार आहेत आमच्या कलाकारावर, त्यांच्यामुळेच आम्हाला इज्जत आली.
हम्म. हम्म.
नाहीतर स्टेज चालू झाले की 10 रुपये देताना माणूस हात धरायचा आमचा स्टेजला, त्याला वाटणारच की ही बाई एवढी सुंदर आहे, गाणे म्हणते, नाचते.
हम्म. हम्म. हम्म.
तसंच पैसे द्यायचा नाही तो, हात धरून ओढूनच पैसे द्यायचा.
हम्म.
पण आता तसं नाही.
हम्म.
त्या अकलूजपासून इतकी लोक शहाणी झालेत आणि इतकी इज्जत देतात आम्हाला की त्यांचे उपकार आहेत आमच्यावर, आमच्या कलाकारावर.
हम्म. हम्म. म्हणजे अकलूजच्या लावणी स्पर्धेपासून येणाऱ्या प्रेक्षकांना एक चांगली शिकवण म्हणजे त्यांनी दिली असं तुम्हाला.
हम्म हम्म हो हो, त्यांनी दिले. महाराष्ट्रात कोणी नाही दिलेली.
हम्म.
कितीतरी आम्ही कार्यक्रम केले ते टाटा थिएटरला मुंबईला, पण असे शिस्त नाही, अकलूजसारखी शिस्त नाही.
हम्म. हम्म.
आणि दिवाळी असल्यासारखी
नांदेडला नाही, माळेगावला नाही, कुठंच नाही, पुण्याला पण नाही, एवढ्या सिटीमध्ये अशी शिस्त नाही.
हम्म. बर. हम्म.
पण त्या मोहिते पाटलांचे लय मोठे उपकार आमच्या कलाकारावर आहे की आम्ही मानानं जगतो इथं, कष्ट करून मानानं जगतो, वर मान आहे आमची त्यांच्यामुळं.
हम्म. हम्म.
तो सोहळा आहे का नाही, तो सोहळा म्हणजे दीपावलीसारखाच आहे आपल्याला.
हम्म. हम्म.
2-3 दिवस दीपावली असल्यासारखंच आहे.
हम्म. म्हणजे कलाकारांच्या जीवनातली ही
ही दीपाळीच आहे ती.
दिवाळी दिवाळी
बर.
म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातल्या कलाकारांची दीपावलीच आहे ती 3 दिवस.
आता तुम्ही म्हणजे खरं तर कलाकाराचं वय वगैरे काय बघायचं नसतं तुमची, म्हणजे तुम्ही आता 30-40 वर्ष झाले या क्षेत्रामध्ये आहे.
40 नाही, 23 वर्ष चालू झाले.
हां, 23 वर्ष साधारणपणे तुम्ही झाले.
मग आता ही होती 15 वर्षाची पहिले स्टेज आमच्या इथं काय, आणि मी हो इथंच हा, आणि मी 17 वर्षाची, आज 23 वर्ष झाली.
बर. म्हणजे सुरुवातच सागर थिएटरची किंवा नटरंग कला केंद्राची सुरुवातच तुमच्यापासून. हां. आणि अनेक म्हणजे या थिएटरला नावारूपाला आणायचं काम म्हणजे तुम्ही सगळ्या मंडळीने केलं. मग त्यानंतर पुढचं जनरेशन, पुढचं एक 5-10 वर्षाच्या कालावधीनंतर मग परदेशात बारी असेल लावणी सादर करायची, त्या सगळ्या म्हणजे तिथून सगळ्या हे सुरू झालं.
होय होय, सुरू झाले.
मग आता शेवट काय, आता कसं बघताय, एवढा हे सगळा प्रवास झालाय तुमचा, शेवट काय सांगणार आता?
आता शेवट कसं आहे, इथनं पुढं आमची काही लग्न होणार नाहीत काय, आणि आम्हाला आता धुणे भांडे होणार नाहीत हे सोडलं तर.
हम्म, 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 हम्म,
शेवट म्हणजे रिटायर इथंच होणार.
हम्म,
दुसऱ्या मुली तयार करणार आम्ही, त्यांना शिकवणार, आमचे धडे त्यांना देणार.
हम्म,
ही चालू ठेवले पाहिजे हो, महाराष्ट्राची लोककला आहे ही, बंद करून चालणार नाही.
हम्म,
नाहीतर काय सगळे डीजेच येतील काय, आणि
हम्म,
शेवट म्हणजे लावणीवरच होणार आहे.
नाचता नाचता माणसं मरते त्या डीजेनं. आता हे आमचे दोन वाद्य आहेत फक्त, यात काय वाईट आहे, नऊवारी साडी आहे, इतके इज्जतीनं आहे आमचं हे, पण तरी पण यांना नावं ठेवतात घरोघर.
हम्म, हम्म,
मग ती डीजे त्यांना चालते, बसल्या जागी माणूस मरतो त्या डीजेने, तो कार्यक्रम चालतो त्यांना.
हम्म.
हा,
शेवट हा लावणीवरच होणार आणि शेवट आमचा इथंच होणार, संगीत पार्टीवर. अशी इच्छा आहे की गाणं म्हणता म्हणता काहीतर मरण आलं तर ती तर फार मधू मोठी पुण्याई केल्यासारखं होईल.
आता मधु कांबेकर नाही, त्यांची इच्छा
लावणी सादर करता करता काही एक झालं तर भगवानाची कृपाच म्हणायची.
हो
<laughs> हा, आहे का नाही?
आता आपण नंदामामा इस्लामपूरकर यांच्याशी संवाद साधलाय. अनेक वेळा त्यांनी akluj च्या लावणी स्पर्धेमध्ये यश पटकवलेलं आहे. यावर्षी निश्चितपणानं तसे प्रयत्न आणखी जोरानं राहतील, पहिला क्रमांक घेण्याची त्यांची इच्छा आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं यांच्या मुलाखतीमधून काय जाणवलं तर akluj च्या मोहिते पाटलाने कलाकारांना एक प्रकारे मोठा सन्मान दिलेला आहे, मान दिलेला आहे. त्याचबरोबर प्रेक्षकांनी आत्ता सांगितल्याप्रमाणे प्रेक्षकांनी 10 रुपयाची नोट द्यायचं म्हणलं तर हात धरल्याशिवाय देत नव्हते. परंतु akluj ची लावणी स्पर्धा जशी सुरू झाली त्यापासून अक्षरशः सन्मानानं 10 रुपयाची नोट हातामध्ये येते आणि त्यांनीच सन्मानाचे हे नवीन प्रेक्षकांना जो नियम लागू केला आहे त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं आमच्या कलाकारांना मान आणि सन्मान मिळायला लागला अशी या नंदा ओमा इस्लामपूरकरांची इच्छा आहे. आणि निश्चितपणानं मोहिते पाटील यांनी या पुढील कालावधीतही कलाकारांना आश्रय तर दिलेलाच आहे, पण लावणी स्पर्धा सुद्धा इथून पुढे सातत्याने चालू ठेवावी आणि मरता म्हणजे कला सादर करताना लावणी करता करता मरण यावं अशीच भावना इस्लामपूरकर यांनी व्यक्त केली आहे.
माझी नाही बघा.
शीर्षक मोडणे.